मोरया रे बाप्पा मोरया रे, मंगलमूर्ती मोरया.
ते आजचा दिवस खूप खास आहे, कारण की आज आहे श्री गणेश चतुर्थी. मी आता <laughs> श्री गणेश चतुर्थी असताना मी तुम्हाला सांगते प्रॉब्लेम तर खरं तुमचे सुद्धा आयुष्यातील संकटे असतील, जे काय प्रॉब्लेम्स असतील ते दूर होऊ दे हीच प्रार्थना. मी कसं करू व्हिडिओ शूट, आवाज नको ना करू. की काळे ढग आलेले आहेत ना, जसे खाली जमिनीवर उतरत आहेत का असं दिसतं ते. असंच कागद होता, छाप उमटायचं काम चालू आहे. या ॲक्टिव्हिटीज तिच्याकडून करून घेते छोट्या छोट्या. बेडवर होता हो. हाय हॅलो नमस्कार, मी jayashri, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या jayashri dhadge YouTube चॅनलमध्ये आणि एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचा दिवस खूप खास आहे, कारण की आज आहे श्री गणेश चतुर्थी. ऑलरेडी सर्वांच्या घरामध्ये गणपती बसलेले असतीलच, आगमन झालेले असेलच. आमच्याही चाकांच्या घरी आगमन झालेलं आहे. त्याची इथे मी छोटीशी क्लिप ॲड करेल पुढे व्हिडिओमध्ये, तर नक्की पहा. आणि शिक्रापूरला सुद्धा गणपतीची तयारी सुरू झालेली आहे, तीही तुमच्याबरोबर मी शेअर करेल. फोटो नाही तर क्लिप दोन्हीपैकी एक ॲड करेल. आणि इकडे आता इंदोरच्या घरी आम्ही काही गणपती बसवणार नाही आहे, थोडेसे काही प्रॉब्लेम आहे त्यामुळे सध्या नाही. पण सकाळ मस्त झालेली आहे, बाहेर चिमण्यांचा आवाज वगैरे येतो आहे. इकडे माझे मनी प्लांट, इकडे प्लांट्स आहेत, रबर प्लांट छान असे. त्यांच्या का पाहिलं ना खरंच खूप फ्रेश वाटतं सकाळी सकाळी उठून आवरून वगैरे. आणि वरती पण टेरेसवर आहेत, तुम्हाला नंतर अपडेट देईल काय झालं आहे त्या प्लांट्सचं. आणि आज खरं तर भानुदास मला जाऊ द्या, भानुदास सकाळीच लवकर गेलेला आहे. सकाळी म्हणण्यापेक्षा ना मध्यरात्रीच ते गेले इंदोरला. आता खूप काही प्रॉब्लेम आहेत, तुम्हाला मी सांगेल व्हिडिओमध्ये. मी आता <laughs> श्री गणेश चतुर्थी असताना मी तुम्हाला सांगते प्रॉब्लेम तर खरं सांगू का, गणपतीच्या कृपेने ना हे काय संकट आहे ते दूर होईल अशी माझी आशा आहे. तर मी इकडे खिचडी बनवलेली आहे. तर भानुदास उपवास पकडणार होते गणपती बसेपर्यंत, तर <laughs> त्यासाठी खिचडी मी इकडे बनवली आहे. रात्री साबुदाणा भिजत घातला आणि सकाळी खिचडी केलेली आहे. मस्त एक खिचडी झालेली आहे. पण भानुदास नाही आहे, ते गेले इंदोरला. तर किस्सा असा आहे की कंपनीमध्ये हे झालेलं, मशीनमध्ये एका कामगाराचा हात गेला. आता ते रात्रीच घडलेलं. आज मस्त त्यांना कंपनीमध्ये गणपती बसवायचा आहे. सगळी तयारी काल चालू होती त्यांची आणि त्या तयारीतच असताना इहू मला का आवडते. <laughs> थांबा एक मिनटं, गॅस बंद करून येते. तर ती तयारी त्यांची चालू होती, पण रात्रीतून असं घडल्यामुळे ना तर थोडंसं आता ते मला वाटतं पोस्टपोन होईल, टाईम चेंज होईल. मी आता व्हिडिओमध्ये काय बोलते यासाठी ना व्हिडिओ करूशी वाटत नाही आहे. थांब ना बघू 2 मिनटं. बरं इकडे बघ, हाय करा, हाय हाय, एकच मिनटं. ही काल इकडे वरती बसून, ओके. <laughs> मला वर उचलून घे आता, तिला सारखंच वर उचलून घेत असते मी. पण माझा जे सांगायचा तो पॉईंट म्हणजे ना, रात्री त्या मुलाचा किंवा त्या माणसाचा हात गेला, मध्यरात्रीच ते गेलेलं आहे तर इंदोरला, कारण की नाही आहे डायरेक्ट इंदोरमध्येच आता हॉस्पिटल आहे, तिथे ॲडमिट केलेलं आहे आणि ऑपरेशन करायचं आहे. हां नीचे उतरू. आणि ऑपरेशन करून ना करण्यासाठी त्यांना आता दिवस जाणार आहे आजचा. आणि फोन करून विचारलं किती वेळ लागणार आहे, तर खूपच वेळ लागणार आहे म्हटले. आणि त्यासाठी आता मी खिचडी करते, मी खाऊन घेते. ते आता उपास त्यांचं सुटलेलं आहे, कारण की ना घरी लवकरच गणपती बसवले आहे चाकणचे, त्यामुळे आम्ही घरी बसवला ना गणपती, त्यानंतर मग उपास सोडला तरी चालतो. तर आता ते जेवण वगैरे करून येतील तिकडेच, असा त्यांचा आजचा प्लॅन आहे. आणि माझा हा असा प्लॅन आहे, खिचडी खाणार आहे मी, त्यांच्यावरती मीच खाणार आहे. <laughs> अगं बाबा का वाजवते. <laughs> तर तुम्हाला दाखवते. इकडे बघा, हे असं पातेल्यांमध्ये तिला बसायला आवडतं. हे कालच पातेले घेऊन आलेले आहेत पारस भैया. नको ना वाजवू, मी कसं करू व्हिडिओ शूट, आवाज नको ना करू. चला ती आता असंच करणार आहे. तर थोडक्यातच वाचले, देवाचे आभार मानूया. ह्या दिवशी जास्त काही झालेलं नाही आहे, कारण की गणपती बाप्पा सगळं संकट दूर करत असतो. तर आजच्या तुम्हाला श्री गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचेसुद्धा आयुष्यातील संकटे असतील, जे काय प्रॉब्लेम्स असतील ते दूर होऊ दे, हीच प्रार्थना. चला.
वाचा मनसेन्द्रियैर्माबुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यदिदं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधरं माधवं गोपिका जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मंगलमूर्ती गणपती बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
ही बघा, संध्याकाळचे आता 5:30 वाजलेत आणि इतके काळे ढग आलेले आहेत ना, जसे खाली जमिनीवर उतरत आहेत का असं दिसतं ते. ते बघू पाहू शकता तुम्ही. दिवसभर पाऊस नाही झालेला आज आणि त्यात संध्याकाळचे असे ढग आलेले आहेत. वारा भरपूर सुटलेला आहे. माहीत नाही आता पाऊस पडतोय की नाही आज. इहुराणी, हे काय केलंस? अगं हे गंध होते ना, आपल्याला गंधानी डिझाईन्स बनवायचे होते कपाळावर, जसे आता तू बनवले तशी छान छान गंध लावले असता आपण वेगवेगळ्या डिझाईनमध्ये. तर इहूने थांब, तुला देते मी एक एक कागद, थांब आता. तरी इथे बघा, हे 12 कलरचे जो गंध असतो ना सेट, ते आणले होते खरं, पण तिने काय केलं, सगळे झाकणं काढलेत आणि पूर्ण कलर एकत्र केला आणि त्याचा, सॉरी कलर्स म्हणते, गंध आहे ना त्याचे वेगळाच गंध बनवला आहे. ये टेबलवर ठेवचन. आता मी तिच्याकडून एक ॲक्टिव्हिटी करते. झालंच आता, गंध सगळे मिक्स करून झालेलेच आहे. पण हा माझ्याकडं प्रोजेक्ट पेपरचे एक कागद आहेत ना, त्यावर तिचे हात उमटवते. लाव इथं, ये इकडे, एक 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 करू आपण इथे, इकडे तिकडून उभी राहा, इथे ह्या बाजूने उभी राहा, ये समोर ये. जवळ जवळ घ्यायचं. गंध सुकला ऑलरेडी, मी एक केलं होतं हिच्यावर, पण हा असंच कागद होता. छाप उमटायचं काम चालू आहे. या ॲक्टिव्हिटीज तिच्याकडून करून घेते छोट्या छोट्या. आणि हा आमच्या घरामध्ये दिसतोय तो सगळा पसारा या दीदीने केला आहे, छोट्या दीदीने. आणि ती आम्हाला म्हणत असते, मला इहू दीदी म्हणा, काय म्हणा, दीदी म्हणा, छोटीशी दीदी, तू हे काय काम करतेस? हे बघा.
मी म्हणाले की तुम्हाला जोरदार पाऊस होणार आहे, तर खरंच पाऊस झाला संध्याकाळी आणि जोरदार सततधार पाऊस चालू होता, त्यामुळे भानुदासला यायला वेळ लागला, तेही आले. हो, मला नाही सांगता यायचं. तरी ही काही इकडे खेळते. आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता जस्ट म्हटलं व्हिडिओ आता एडिटिंग करायचं आहे आणि एंड करायचं आहे, तर ते करून घेते. वाजले 9:30 आणि लवकरच झोपणार आहे. सकाळी लवकर उठायचं आहे, त्यांना परत लवकर जायचं आहे कंपनीमध्ये, त्यासाठी. पण आमची इहू काही झोपत नाही आहे आणि दोघांच्या काहीतरी चाललं आहे संभाषण, काहीतरी हरवलं आहे ते सापडायचं काम चाललं आहे. तसा जोरदार पाऊस चालू आहे आज आणि इहूचं पण घरात खेळणं चालू होतं. तिला असं काही ना काही ॲक्टिव्हिटी करून देत असते. हो, मिळालं का? गॉगल पाहिजे होता आम्हाला. हे बेडवर होता. हो, घालून दाखव ना, घाल. <laughs> पण रात्रीचा गॉगल कुठं जायचं तुला आता? बघ खेळ. आजच्या व्हिडिओमध्ये थोडं इम्पॉर्टंट होतं, होपफुली तुम्हाला ते समजलं असेल की काय इम्पॉर्टंट होतं. तर काळजी घ्या सर्वांनी, कोणत्याही क्षेत्रात तुम्ही जा, पण काम करताना कुठेही मशनी वगैरे हाताळताना खूप काळजी घ्या. चला, याच नोटवर आता मी व्हिडिओ इथे एंड करते. Bye bye. आणि आम्ही आता खेळतोय, थोडासा तिचा विरंगुळा करते आणि मग झोपणार आहे. Take care.